मुळे नाही.
चला मग मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आहे जुनी माळीण या ठिकाणी. बघा, तिथला तुम्हाला परिसर थोडा दाखवतो मी. आणि त्याआधी चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायचं नका. चला मग मित्रांनो, तुम्हाला माळीणमधलं दाखवतो थोडी, म्हणजे जुनी माळीण दाखवतो. बघू शकता, जिल्हा परिषद शा शाळा माळीण, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. ही पहिलं शाळा म्हणजे माळीणची शाळा होती मित्रांनो. ही पूर्ण अशी शाळा आणि हे दोन तीन घरं वाचलेली आहेत बघा मित्रांनो. ह्या पूर्णपणे मोठा झाड असल्यामुळं शाळेचे बघा दोन
वरून तुम्ही पाहता
स सव्वीस जानेवारी झेंडा इथं फडकवला जायचा. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं शाळेचा झेंडा फडकवला जायचा जात होता.
आलेली आहे. पण बाबांनी सांगितलं कोणत्याही योजना नीट न राबवल्यामुळं बाजूच्या ठिकाणी त्यांनी सपाटीकरण केलं, पाणी अडवलं.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही अशा प्रकारे इथं
तुला माहिती आहे का, मला रेडिएशन पोचते नाही.
हा
आणि हा निसर्गाचा चमत्कार आहे. आता विचार करू आपण, जर पूर्वीच्या काळी जे आईन्स्टाईननी न्यूटननी इमॅजिन केलं तर, हा अल्बर्ट आईन्स्टाईन पकडू, न्यूटन ठीक आहे ग्रॅव्हिटीचा शोध लावला, पण अल्बर्ट आईन्स्टाईन त्याच्यासारखं माइंड कोणाच नाहीये जगामध्ये. त्यांनी जे इमॅजिनेशन केलं ते आज सत्यात येते. ॲज एन इंजिनियर जर तुम्ही विचाराल, I am very proud of Einstein.
बरोबर.
Why? Because he represent my generation at that time. म्हणजे जर त्या जनरे त्यावेळेस तो माझी जनरेशन रिप्रेझेंट करत होता, त्याच्यामुळं.
खरंय खरंय.
आणि आपले हे डोंगर आहेत ना, हेच आपले सेवियर आहेत. ऍक्च्युअली चॅलेंजेस आहेत ना, पण
चॅलेंजेस पण आहे तिथे लाईफ जगायला, पण तेवढं हा
अहो तेवढा माणूस खरं
तुम्ही विचार करा ना,
हा हा हा.
कणखर होतो ना चॅलेंज असल्यावर.
आपण शहरात राहतो, आपल्याला आजार आहे, इकडे आजार
हम्म.
या लोकांना आहे का आजार?
नाही.
आम्ही जिमला जातोय फिट राहायला.
चांगली गोष्ट, माझी बायको पण जाते, ही रियालिटी आहे.
आणि इथं बघा, इथं हा मग.
ती योगा करते, बरेच काही करते.
नाही नाही, आता माझी भाची आहे ना, ती मला म्हणली मामा ही लोक आज
मित्रांनो तुम्ही समोर आहे ते मारुतीचं मंदिर आहे. ते पहिलं म्हणजे इथं मारी माळीण दडपली गेली आणि त्याच्यानंतर हे म मंदिर तयार केलं. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे समोर आहे ना, हा पूर्ण पहाड तुटल्यामुळं माळीण भरपूर असे घरी खाली गेली, दडपलेली गेलेली होती. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. त्याच्यामुळे शासनाने बघा ही आंबे लागवड, आंबे जांभळेचे असे प्रकारे झाडं लावलेले आहेत पहिले, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आज आपण आलो आहोत माळीण या गावामध्ये, जिथे दुर्घटना घडली होती माळीणची.
तुम्ही हा बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो,
आता आपण माळीणचं जे समाधीस्थळ बनवण्यात आलेलं आहे,
इकडे खाली भरपूर अशी घरं होते
लोक.
पूर्ण असे ह्या रस्त्याच्या खाली मित्रांनो नाही का, या रस्त्याच्या खाली पूर्ण म्हणजे चाळीस ते पंचवीस तीस ते तीस ते चाळीस घरं होती पूर्ण अशी याच्याखाली, ती पूर्ण ढिगाराखाली गेली ती गेली.
संध्याकाळ संध्याकाळचं ना चालू होती ते.
बघा पाहू शकता मित्रांनो, आत्ता आपण तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, तुम्ही समोरच बघू शकता ही माळींची वाचलेली घर आहेत मित्रांनो. ही शाळा जिल्हा परिषद शाळा आणि आणि दोन तीन घर घरं आणि अशा प्रकारे वाचलेली गेलेली आहेत फक्त.
बघा पाहू शकतात ही आत्ता इथे कोणी पण मा माणसं नसतात बघा. ही बघा, आणि तुम्हाला मी दाखवतो माळींची शासनाने बघा अशा प्रकारे त्यांचे झाडं वगैरे साईडने लावलेले बघा. आणि हे नवीन बनवलेले मित्रांनो, याच्याखाली पूर्ण असं मातीचा ढिगारा बसल्यामुळं हे जेसीबीने उकरून मग हे बनवले खास लोकांसाठी. त्याच्यात झाडे पण थोडी थोडी लावलेले बघा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही सम
आतमध्ये तर
हे बघा, हे असं बनवून दिलेले आहेत बघा. आणि पूर्ण हा ढिगारा होता मातीचा मित्रांनो, आणि हा ढिगारा पूर्ण गावावरती आला.
तयार करण्यात आलेला आहे.
मग त्याच्यामुळं
निसर्ग चांगला आहे पहा, डोंगराचा निसर्ग, माळीनाचं छोटंसं गाव.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं दडपली गेली सगळी घरं. आणि आपण आत्ता तुम्ही पाहू शकता इथं जेवढी माणसे गेले तेवढ्यांची इथं नाव नाव वगैरे लिहिलेले बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
एकदम संध्याकाळी पावसाळ्यामध्ये खूप पाऊस झाला. तीस सात दोन हजार चौदा रोजी काळाचा काळ त्यांच्यावरती आला आणि वरून माती आता इथे मागे बघू शकता तुम्ही, इथून संपूर्ण
अशा प्रकारे बसण्यासाठी तुम्ही पाहू शकता मित्रांनो बघा अशा प्रकारे यांना.
सुंदर असं माळीण गाव, ज्या नंतर आता नवीन माळीण इथे सगळ्यांचं पुनर्वसन करण्यात आलं आहे.
आणि आपण आता ही तुम्ही पाहू शकता इथंच गेलेली मा माळींची आणि पूर्ण वरचा ढिगारी मित्रांनो हा मातीचा तुटून पूर्ण असा गाव गावावरती आला पूर्ण.
पण खूप कमी लोक अशी जिवंत वाचली आणि त्यांचं पुनर्वसन सरकारने नवीन माळीण येथे इथूनच जवळपास सहा पाच किलोमीटर, पाच ते सहा किलोमीटर करण्यात आलेलं आहे.
तुम्ही थोडी मी घरं दाखवतो
तुम्ही पहा, निसर्ग किती छान आहे.
आणि हे बघू शकता मित्रांनो, थोडी थोडी हे अजून म्हणजे दडप दडपल्यामुळं इथं झाडे लावले गेली बघा.
सुंदर असं गाव होतं, ते गाव आता नाहीसं झालेलं आहे.
पाहू शकतात अशा प्रकारे बनवलेले बघा मित्रांनो, हे बघा. आणि पूर्ण अशी म माळीमध्ये दुर्घटना भरपूर अशी भयानक झालेली आहे मुळं
आता आपण इथे खाली जिथे घरं होती तिकडे जाणार आहे बघ पाहण्यासाठी.
मित्रांनो तुम्ही बघू शकतात माळीने जी काही घरं वाचली होती ती तुम्हाला मी थोडी दाखवली व्हिडिओमध्ये. परत मी तुम्हाला पूर्ण अशी दाखवणार. हे बघा
चालेल चालेल.
तुम्ही पाहू शकता ही आपण चालवले, याच्याखाली पूर्ण घरं दडपलेले आहेत, पूर्ण ढिगाऱ्याखाली गेली होती, गेलेत घरं ती.
इकडे पूर्णपणे माती भरलेली
जी माणसं वाचली ती आहेत, बाकीची सगळी
आदिवासी आगरी कोळी जमातीची लोक राहत होती. इथे फक्त शाळा वाचलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही शाळा ते भेटलेलं आहे. तुमचं नाव काय?
बघा माळीन गावचे ग्रामस्थ भेटलेले आहेत ते.
हा, बागुल बागू कोंडीराम लेंडे.
हां, बा भागू लेंबे, भागू कोंडेराम लेंबे हे भेटलेले आहेत आपल्याला.
कोंडीराम लेंडे.
तर आपण त्यांना विचारू शकतो दोन हजार चौदा तीस सात दोन हजार चौदाला जी घटना घडली त्याच्या काही तुमच्याकडे माहिती असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता.
हा, माहिती आहे ना.
हां, सांगा मग कसं काय घडलं?
हा, पाहुणे काही कळलं नाही. मुसळधार पाऊस असल्यामुळे काही समजलं नाही, कधी कधी काय होईल असं काही वाटलं नाही.
हां.
ते होऊन गेले. नाही तर निघून गेले. काही कोणाला माहिती नाही.
कळालेलं नाही तुम्हाला.
हा, नाही कळलं.
म्हणजे सकाळी किती वाजता घडली घटना?
पावणे आठ, पावणे आठ.
पावणे आठ वाजता घटना घडली. तेव्हा आपली एस टी येते ती निघून गेली, ती
हा हा हा
नाही, ती वरच होती डोंगरावर.
वरती होती. अच्छा.
ते वरतून पाहिलं ना त्याने.
वरून औफ्यावरून येते ना, त्या डोंगरावर होती.
हा हा हा.
हा, तिथून पाहिलं पाहिजे.
त्यांना हा कळस दिसला नाही.
अच्छा.
हा, मंदिर होतं ना.
म्हणजे
हा हा.
म्हणजे हा मंदिर बाबा, हा मंदिर तेव्हापासून होता असंच आहे ना?
नाही नाही,
नाही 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 नाही, हा नवीन बांधला.
म्हणजे
इथं म्हणजे पंचवीस फूट मन खाली मंडप, सत्तावीस फूट
सत्तावीस सत्तावीस
हा
आणि पस्तीस फूट वर कळस.
हा. असं मोठं मंदिर होतं तुम्ही म्हणताय.
लय मोठं होतं.
हा,
पंचवीस फूट खाली आणि सत्तावीस फूट वरती कळस होता, असं मोठं मंदिर होतं.
पस्तीस पस्तीस वर उंच कळस.
पस्तीस फूट. हा हा
आणि ते कंडक्टर ड्रायव्हर त्या डोंगरावर आले ना,
हा.
तिथून दिसायचं मंदिर.
त्यांना नेमका ते कळस दिसायचा.
अच्छा.
मग
तो दिसलाच नाही,
पण त्या दिवशी दिसलाच नाही.
त्यांनी सगळा बुवा.
दिसलाच नाही.
तेव्हा बाकीच्यांना कळालं की इथं काहीतरी घटना घडलेली आहे.
हा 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 हा,
हा,
बरोबर.
बरोबर.
बाबा तुमचं नाव काय?
कुशाबा गंगाराम लेंबे.
लेंबे.
हा,
तुमचं घर कुठे आहे इथे?
वाढला होती चिंचेवाडी
वाडीला म्हणजे? अच्छा, चिंचेवाडी. अच्छा. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की कुशाबा लेंबे सर आहेत आपल्यासोबत. त्यांचं घर इथूनच पुढे आहे, फक्त वाडीवरती असल्यामुळं त्यांची घरं वाचली, पण जे गावामध्ये राहतात ते वाचू शकले नाही, कारण सकाळी आठ साडेआठच्या आसपास ही घटना घडलेली आहे.
वाढली. नाही हो, आम्ही माणसं माणसं वाचवले असती, ते लहान म्हणून वाचवलं नाही का.
खूप सारा खूप मोठा पाऊस होता. हा हा
पण ही मिलिटरी आणली होती ना, ती घुसूनच देईना आम्हाला आतमध्ये.
हा
आम्ही मावळी माणसं आहेत ना, आम्ही कोणाची फिकीर करते नाही, घुसाय बरं. पण ही पोलीस आणली ना, त्याने घुसूनच दिलं नाही.
हा. अच्छा. तरी कित
नाही तर इथं मंडपामध्ये एक पोऱ्या दडपला होता, त्याला दोन चार पोरा वडा जात, पण ती पोलीस त्याला हातच लावू देत नाही. नाही तर जिवंत काढला.
पोरगा जिवंत होता?
हा, जिवंत. तो असा हात करी मला वाचवा, पण पाय दडपले होते ना, मग ओढून काढला असता ना, हातच लावू दिला नाही.
हा हा हा. जीव गेला त्याचा.
जीव गेला
दडपला ना पूर्ण.
पूर्ण दडप.
कोणाचा होता? पोट्यांचा होता?
जांजरे
जांजरे जांजरे.
झांजरे.
हा,
झांजरे आणि पोटे. पोटे जास्त होते वाटतं माळींमध्ये.
नाही जांजरे जास्त.
झांजरे जास्त होते.
जांजरे, लेंबे, पोटे,
अच्छा. झांजरे, लेंबे आणि पोटे.
हम्म.
विरनक पण गेलेले आहेत. विरनक पण आहे.
हा हा हा.
गिरणं काय
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की शासनाच्या याच्यामध्ये काही हलगर्जीपणा झालाय. जे बाबा सांगतात ते एक व्यक्ती हात दिवसाबद्दल.
अजून सांगू शकतो आम्ही, पण आता त्या सांगून उपयोग काय होणार?
काय उपयोग नाही, वेळ गेले निघून झालं.
ते आता हाय त्यांची शिलाई पिलाई ते आमच्या बोकांनी बसणार.
हा हा.
नाही तर एक माणसाने गाव घालवलं.
एक माणसाने गाव घालवलं
हा, कारण इथं
तर बरोबर वावर निघते.
हा, सगळा माहिती मग.
सगळं माहिती आहे.
नाही, मी पण आदिवासीच आहे, मी काय वेगळा नाहीये.
पण ते पण त्याला काय होतं हो काय
मी महादेव कोळी आहे, मी आज नवयाचा आहे. पेटारी आम्ही धरलेली आहे.
देवळा आडनावळा आडनाव
हा, लांडे.
आणि निमगिरी माझी सासूबाई.
तर मी आज वयाचा आहे, माझा बाबा होता तुमच्या वयाचा असेल पकडू आपण, तर बा जेव्हा धरायचा ना पेटारी, मी पेटारीवर बसायचो, फळी धरली फळीवर धराय बसायचो. जेव्हा मोठा झालो थोडाफार नांगरही धरला. असं नाही की शहरात गेलो म्हणून विसरलोय, वेळेला नांगरही धरलाय.
त्यांनी काय त्यांनी काय केलं?
पण आता गोष्ट ही आहे
हा बोल द्या बोल द्या बोल द्या.
बोलू दे, बरोबर.
की इथं जी घटना घडली ना, जी पडकई योजना,
अहो द्या देवळा आज नवळा पार तिकडं आडगाव सुप काय म्हणतात तिकडं पार तिथपर्यंत मला सांगा.
आता निमगिरीची सासूरवाडी झाली. हा ना. पण सासूरवाडी
हा
हा.
जोशी.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
वाचलेली घरात मित्रांनो ही किती, एक दोन तीन चार पाच आणि फक्त एक शाळा एवढी वाचलेली.
की जर तुम्हाला पडकई योजना राबवायची असेल किंवा कोणतीही योजना प्लॉटीकरणाचं काही करायचं असेल प्रॉपर धोरणाचा विचार करा.
बाकी सर्व इकडे पुढे मित्रांनो सगळा ढिगाऱ्याखाली दडपून गेलेले, म्हणजे दडपला ढिगारा आला.
त्यानंतर
जसं प जास्त पाऊस असल्यामुळे ह्या दडपला गेला, त्याच्यामुळं पुढे समोरच पाहतो हा पूर्ण असा ढिगार आहे ना मित्रांनो, हा पूर्ण ढिगारा
ती परवानगी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
च्या घरावरती आला आणि घरा पूर्ण अशी दडपली बघा, दडपलेली बघा मित्रांनो. पूर्ण तिकडे सुद्धा थोडी थोडी घरं अशी दडपून गेलेली आहेत बघा. आणि अशा प्रकारे मा माळीन ही ढिगाऱ्याखाली जास्त पाऊस असल्यामुळं सापडली बघा.
चले
तुम्ही पाहता ही माळींची शाळा आणि ही दोन तीन चार घरा आणि पूर्णपणे अशी ढिगाऱ्याखाली गेली. आणि हे आहे आत्ता शासनाने झाडं वगैरे लावलेत
हा बोला.
बघा मित्रांनो. हे झाड आहेत ना, हे गेट बीट पूर्ण शासनाने आत्ता झाडं वगैरे माळीन दडपले ते ढिगाऱ्याच्या वरती लावलेले आहेत मित्रांनो. पूर्ण असं चांगलं असं काम केलेलं आहे बघा.
माझे दोन चालू आहे, एच डी एफ सीचा आहे, ॲडिशनल एन एच.
आणि सर्व अशी झाडे लावून टाकलेले आहेत. आणि मित्रांनो
हा मला
व्हिडिओ कसा वाटला तुम्ही वर पाहू शकता, हा इथूनच पूर्ण खाली आला मित्रांनो, पूर्ण असं माती मातीखाली दडपला.
ठीक आहे.
चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही व्हिडिओ जर आवडला असेल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर उद्या उद्या आहे ना एक अर्धा हा
चला मग मित्रांनो धन्यवाद आणि परत भेटू असंच नवनवीन व्हिडिओसाठी. तुम्ही असं व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग मित्रांनो धन्यवाद. एकदा तुम्हाला दाखवतो माळींचा कशा प्रकारे ढिगारा गेला.
येतो तुमच्या.